हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मी आज तुमच्यासोबत आम्ही बनवलेल्या लोणच्याच्या मसाल्याची रेसिपी शेअर करते आहे. सगळ्यात पहिले इकडे कैऱ्या स्वच्छ धुवून, पुसून आणि अशा पद्धतीने फोडून घेतलेल्या आहेत. आमच्याकडे अशा प्रकारे कैऱ्या फोडल्या जातात. ज्याच्याने कैऱ्या फोडतो त्याला आम्ही आडकित्ता असं म्हणतात. तुमच्याकडे कशा पद्धतीने फोडल्या जातात किंवा कशाने फोडल्या जातात किंवा याला तुम्ही काय म्हणतात तेही कमेंट करून सांगा. इथे आता पूर्ण कैऱ्या फोडून झालेल्या आहेत आणि छान अशा रात्रभर वाळू देणार आहेत. तर रात्री आम्ही आता मसाला तयार करून घेऊ. इथे आम्ही 100 कैरीचं लोणचं भरतो, त्या हिशोबाने आम्ही मसाले घेतलेले आहेत. तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर सगळ्यात पहिले जी मोहरीची डाळ असते त्याच्यात गरम तेल टाकून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने जर लोणचं बनवलं ना तर कधीच खराब होत नाही आणि कोणीही बनवू शकतं, अजिबात करपत नाही. असं पळीने तेल टाकत जायचं आणि खुरपीने ते हलवत जायचं, म्हणजे जेणेकरून पूर्ण मोहरीची डाळ ही भाजली जाईल. मग नंतर बडीशेपमध्ये टाकून घेणार आहोत. बडीशेप एक ही थोडी बारीक करून घेतलेली आहे आणि दुसरी थोडीशी जाडसर ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे थोडं थोडं मिक्स करत जायचं आहे. अशा पद्धतीने मसाला करायला भांडे थोडे जास्त भरतात, पण लोणचं अजिबात खराब होत नाही. एकच वेळा आपल्याला त्रास होतो, पण आपलं लोणचं हे वर्षभर टिकून राहतं छान. आणि अशा पद्धतीने तुम्ही गरम तेल प्रत्येक वस्तू टाकत गेल्याने सगळं काही व्यवस्थित भाजून होतं, काहीही कच्चं राहत नाही किंवा काहीही जळत नाही. आणि अशा पद्धतीने करताना मनात कुठलीही भीती राहत नाही की माझं चुकणार तर नाही किंवा मसाला खराब तर होणार नाही किंवा जळणार तरी नाही, असं काहीही होत नाही. एकदम छान असा मसाला तयार होतो. सगळ्या याच्यात तेल टाकल्यानंतर मग मिठात आपण शेवटी तेल टाकणार आहोत, कारण मिठाला आणि लाल मसाल्याला जास्त गरम तेल चालत नाही. तर चला आता नंबर आलाय मिठाचा. आता मिठात आपण तेल टाकून घेणार आहोत. तर तेल थोडंसं नॉर्मल थंड झालेलं आहे. मिठात तेल टाकल्यानंतर तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपली मोहरीची डाळ देखील छान भाजली गेलेली आहे. आता तेलाच्या पातेल्यात सगळ्या वस्तू एक एक करून टाकून घेणार आहोत. सगळं आता एकत्र मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे आम्ही आता सगळं त्याच्यात टाकून घेतोय प्रत्येक वस्तू.
सगळ्या गोष्टी टाकल्यानंतर मग अजून थोडंसं तेल गार होऊ द्यायचं आहे आणि मग मसाला त्यात टाकायचा आहे, जेणेकरून मसाला हा जास्त भाजला जाणार नाही किंवा जास्त भाजल्यामुळे तो काळा होऊन जातो. असं काहीही करायचं नाही. तेल थोडं थंड होऊ द्यायचं आणि मगच त्यात मसाला घालायचा आहे. इथे आम्ही गावरानी मिरची आणि बेगडी मिरची अशी मिक्स करून घरीच वाटून घेतलेलं आहे ते लाल तिखट. तुम्ही बघू शकता लोणच्याचा मसाला किती छान लाल कलरही छान आलेला आहे त्याला.